राज्यामध्ये मोबाईल आणि साडी घोटाळा सुरू असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते vijaywadettiwar यांनी केला आहे. अंगणवाडी सेविका संप मिटवण्यासाठी मोबाईल वाटल्याचा दावा वडेट्टीवारांनी केला आहे, तर महिलांना साडी भेट देऊन मतं मिळवण्याचा प्रयत्न असल्याचाही आरोप यावेळेस वडेट्टीवार यांनी केला आहे.
मोबाईल खरेदी करण्यास परवानगी यासाठी चौदा हजार नऊशे चौऱ्याहत्तर इतका मोबाईल खरेदी करण्यास परवानगी कशी मिळते? यासाठी साधारणतः एकशे पंचावन्न कोटी रुपये शासनाच्या तिजोरीना चुना लागणार आहे. या अंत्योदय शिधापत्रिकेवरील धारक जे आहेत त्यांना शासन निर्णय दहा नोव्हेंबर दोन हजार तेवीसनुसार हे सर्व त्या महिलांना साडी देणार आहेत. खरं तर या सरकारवर साडी नेसून मिरवण्याची आणि पदर झाकून मिरवण्याची पाळी आली आहे. डोक्यावर तोंड झाकून साडीचा पदर तोंडावरून झाकून फिरण्याची वेळ आल्यामुळं महिलांना साडी भेट देऊन मत मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न हे सरकार आता करत आहे.